सह्याद्री क्रीडा मंडळाची अठ्ठेचाळीस वर्ष आहे आणि सह्याद्री क्रीडा मंडळाचं नाव हे प्रसिद्ध एवढ्यासाठीच आहे की निरनिराळे देखावे. आपण बघत असाल की मुंबईमध्ये सुरुवात सह्याद्री क्रीडा मंडळाने केली देखाव्यासाठी आणि आत्तापर्यंत शनिवारवाडा, लाल किल्ला, डिझनीलँड, रणकपूर मंदिर असे विविध देखावे आजपर्यंत सह्याद्री क्रीडा मंडळाने बनवलेले आहेत. राम मंदिर, कृष्ण मंदिर आणि यावर्षी संकटमोचन हनुमान. पूर्ण मुंबईमध्ये सुंदर देखावा करण्यासाठी सह्याद्री क्रीडा मंडळ हा नेहमी प्रयत्न करत असतो. आगमन आणि विसर्जन आम्ही पारंपरिक पद्धतीने करतो. कुठेही गाजावाजा न करता, कुठेही नियमांचं उल्लंघन न करता, जेवढ्या शांतता आणि जेवढ्या शिस्तबद्ध पा पारंपरिक पद्धतीने करायचा असतो त्या पद्धतीनेच आम्ही करतो. सृष्टीतील म्हणाल आणि बाकी इतर तर गेली पंचवीस ते तीस वर्ष कंटिन्यू येणारे आमचे पाहुणे आहेत, कारण त्यांचा आदर तर तिथे आम्ही ज्या पद्धतीने करतो, त्यांची जी काही श्रद्धा आपल्या सह्याद्री क्रीडा मंडळाच्या बाप्पावर आहे, त्या अनुषंगाने ते दरवर्षी इथे आपल्या बाप्पाला भेट देण्यासाठी येतात. वैशिष्ट्य म्हणजे अलंकारांनी सजलेली मूर्ती आहे, सहा साडेसहा फुटाची आहे. आम्ही हाईटच्या बाबतीमध्ये बंधन ठेवतो की याच्या उंच असू नये. सहा साडेसहा फूट आपली जी मूर्ती आहे ती तेवढीच मूर्ती असते आणि त्यांनी अलंकारांनी आम्ही सजवलेली असते. नितेश कुमार, निखिल मोरे, शशांक अशी आमची टीम आहे. ती टीमच हे सगळं डिझाईन बनवते आणि ते पूर्ण साकारण्याचं कामही तेच करतात.
Sahyadri Krida Mandal Tilaknagar Chembur गेले अठ्ठेचाळीस वर्ष गणेशोत्सव साजरा करीत आहे आणि या मंडळाचं वैशिष्ट्य म्हणजे प्रत्येक वर्षी निरनिराळं दृश्य, निरनिराळं थीम घेऊन हे मंडळ या ठिकाणी कलाकृती सादर करतं. आणि आमचे अध्यक्ष राहुल वाळंज या बाबतीतलं त्यांचं जे थिंकिंग असतं, त्यांचं जे विचार करण्याची पद्धत आहे, ते देशातल्या प्रचलित विषयावरती करण्याचं एक त्यांचं मानस असतं. दोन हजार अठरा साली आम्ही राम मंदिर केलं आणि अयोध्येत राम मंदिर दोन हजार तेवीस साली झालं.
गेल्या वर्षी आम्ही कृष्ण मंदिर केलं. गणेशोत्सव संपता संपता कोर्टाने कृष्ण मंदिराच्या जमिनीच्या बाबतीत निर्णय दिला. तर ह्या वर्षी आम्ही हनुमान मंदिर केलं. आमची अपेक्षा अशी आहे, हनुमानगडीमध्ये सुद्धा हनुमानाचं एक मुख्य मोठा मंदिर व्हावं आणि हिंदूंना त्या ठिकाणी जाण्यासाठी मुभा असावी. आणि सह्याद्री क्रीडा मंडळाच्या बाबतीत सांगायचं असेल तर पारंपरिक उत्सव साजरा करण्यात अत्यंत गाजलेला असा मंडळ आहे. या आगमनाचा असेल किंवा विसर्जनाचा असेल, त्या ठिकाणी कुठेही पारंपरिक पद्धत सोडून काही होत नाही. गुलाल उधळलं नाही, फटाके नाही, डी जे नाही, फक्त ढोलच्या तालात आगमनाचं आणि विसर्जनाचं मिरवणूक या ठिकाणी निघते. आणि दुसरी गोष्ट, जे नियमा नियमावली आहे सरकारचं, त्या सरकारचे सर्व नियम पाळूनच गणेशोत्सव साजरा केला जातो. दहा वाजता रेडिओ बंद म्हणजे बंद, मिरवणुकीतही तसंच दहा वाजता वाद्यवृंद बंद म्हणजे बंद, असं उत्तम पद्धतीने चाललेला असा मंडळ आहे. या मंडळाचं आणखी एक वैशिष्ट्य सांगायचं म्हणजे एक वसाहत एक होळी ही एक संकल्पना या ठिकाणी गेली दहा वर्ष आम्ही राबवत आहोत. कला क्रीडा गुणांना वाव देण्यासाठी छोट्या मुलांच्या क्रीडा स्पर्धा, महिलांचे आंतरराष्ट्रीय महिला दिन, वटपौर्णिमा या सगळ्या गोष्टी या ठिकाणी साजऱ्या होत असतात. मंडळाची स्थापना केली आहे ती कबड्डी संघाच्या माध्यमातून केली, पण पुढे ते गणेशोत्सव कसं झालं ते पूर्वज सांगू शकतील, पण सुरू झालं आहे ते कबड्डीचं एक क्रीडा मंडळ म्हणून सुरू झालं. आमचे अध्यक्ष राहुल वाळंज, उपाध्यक्ष अमित सातर्डेकर, कार्यवाह राजेंद्र मोहिते, त्याच्यानंतर मी स्वतः खजिनदार आहे. आणि आमच्या या एकंदरीत संपर्कातून जे येतात ते राजकारणी येतात, खेळाडू येतात, कारण मी स्वतः क्रीडापटू असल्यामुळे खेळाडू येतात आणि फिल्म जगतातले सर्वात गाजलेले कलाकार या ठिकाणी येत असतात. आणि तुम्हाला मी उदाहरण म्हणून सांगेन, सुनील शेट्टी गेल्या वर्षी आल्यानंतर बोलला की मी अठ्ठावीस वर्ष या गणपतीला येतो. असे कितीतरी उदाहरणं आहेत की ते सह्याद्री क्रीडा मंडळाला येतात. दुसरे आमचे जे कलाकार आहेत, टायगरचे वडील, ते गपचूप येतात. पहिल्या दिवशी आले, कोणाला कळलंच नाही कुठून आले, देवाच्या पाया पडले, छोटासा सत्कार स्वीकारला, सर्वांबरोबर फोटो काढले. म्हणजे असं प्रेम असणारे लोकच या मंडळाकडे येतात, हे मात्र गेले कित्येक वर्ष सिद्ध झाले आहे.
मंडळाचे अध्यक्षांपासून मी सुरुवात केली. त्याशिवाय आमचे एकंदर पंधरा लोकांचं कार्यकारिणी आमची आहे. त्या कार्यकारिणीच्या व्यतिरिक्त साडेतीनशे स्वयंसेवकांची फौज आहे. हे सर्व आणि त्याशिवाय टिळकनगर पोलीस स्टेशनचं शंभर टक्के सहकार्य आणि विघ्नहर्ता टास्क फोर्स या कंपनीच्या वतीने जे आमचे सिक्युरिटी गार्ड्स आहेत ते रात्रंदिवस या ठिकाणी गार्ड करत असतात. पण एक सांगतो, असं मुंबईतलं एकमेव मंडळ आहे की तिथे स्त्री आणि पुरुषांसाठी एकच रांग आहे आणि कुठेही अनुचित प्रकार आजपर्यंत घडलेला नाही, हे आम्ही अत्यंत अभिमानाने सांगू शकतो.